आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे, अर्थातच पावसाळी अधिवेशनातील विधानसभेतील NDTV मराठीच्या बातमीची दखल आज विधानसभेत सुद्धा घेण्यात आली आहे. शेती मशागतीसाठी ट्रॅक्टर आणि बैलांचा खर्चही परवडत नसल्यानं एक वृद्ध शेतकऱ्यानं स्वतःला नांगर जुंपल्याचा प्रकार समोर आला होता. शेतकऱ्याला अद्यापही कोणतीही मदत मिळालेली नाहीये असा दावा या वृद्ध दाम्पत्यानं केलेला होता आणि तसाच दाखला देत आज विधानसभेत विरोधक आक्रमक झाले. पासष्ट वर्षीय या वृद्ध शेतकऱ्यानं स्वतःला अवताला जुंपलेलं होतं, कारण अर्थातच बी बियाणाचा खर्च, खतांचा खर्च यासह नांगरणीचा खर्चासाठी बैल परवडत नाही आणि म्हणून या पासष्ट वर्षीय शेतकऱ्यानं स्वतःला आपल्या अवताला जुंपलेलं होतं आणि त्याची पत्नी सुद्धा त्याच्यासोबत शेतामध्ये राबताना पाहायला मिळाली. थरथरणारे हात पाय आणि अशा अवस्थेमध्ये या शेतकऱ्यावरती येणारी ही वेळ, त्यावरून अर्थातच आज जोरदार अशी खडाजंगी पाहायला मिळाली.
बैलानं का पेरणी करत नाही?
आणि पैसे तेवढे नाही कुठले देवा.
का ट्रॅक्टरनं करायची पेरणी?
पेरणी आता का ट्रॅक्टर हातानंच लावतो आम्ही, कापूस हातानं लावतो.
बैल ठेवायचे नाही तर?
आणि बैल त्यांचा हात हलालाय, मान हलाली आहे, त्यांना काही वज घ्यायला येईना. उगा आता बिनीलाजाचं काम आहे आमचं.
बरं, तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत?
काय नाही योजना, काहीच नाही.
यावर्षी काही कृषी विभागाकडून काही खत बियाणं?
हां हां काही काही नाही, खात नाही, बी नाही, आम्हाला काहीच भेटणार.
खताचं पोतं बाराशे रुपयाला मिळते. मग काय उरायलं शिल्लक मागं? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय, म्हणून स्वतः बेजार होता.
बरं, तुम्हाला काही कर्ज किती आहे?
कर्ज काय आणली म्हण तेवढं आहे चाळीस हजार,
हं.
ते बी माफ होत नाही, काय नाही. वर्षा याच भरताव, मुद्दल भरताव आणि उचलताव आणि तेच खाताव.